नमस्कार, कलाश्री मीडियामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय जोडी म्हणून अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता सौरभ चौगुले यांच्याकडे बघितलं जातं. कलर्स मराठी वाहिनीवरील जीव माझा गुंतला या मालिकेमधून अंतरा आणि मल्हार ही जोडी घराघरात पोचली आणि या जोडीने खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधण्याचं ठरवलं. 3 मार्च 2024 रोजी ही जोडी विवाहबंधनात अडकली. त्यांच्या चाहते त्यांच्या या निर्णयावर प्रचंड खुश झाले आणि त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. पण सध्या योगिता आणि सौरभच्या नात्याने एक वेगळं वळण घेतल्याच्या बातम्यांना मात्र उधाण आलंय आणि कारण म्हणजे या दोघांनीही इंस्टाग्राम अकाउंटवरून एकमेकांना अनफॉलो करून लग्नाचे फोटो देखील डिलीट केले आहेत आणि याचमुळे हे दोघे वेगळे होणार असल्याच्या चर्चांना प्रचंड उधाण आलंय. हे दोघेही डिवोर्स घेणार असल्याचं समजलं जात आहे. मात्र याबाबत अद्यापही योगिता आणि सौरभने काहीही भाष्य केलेलं नाहीये. मागच्या वर्षी दिवाळीत योगिता आणि सौरभचे फोटो आपण सगळ्यांनी इंस्टाग्राम अकाउंटवर पाहिले होते, परंतु यावर्षी सौरभने फक्त त्याच्या एकट्याचेच फोटो शेअर केले आहेत. त्यावर त्याच्या चाहत्यांनी योगिता कुठे आहे असे अनेक प्रश्न त्याच्या कमेंट बॉक्समध्ये विचारले आहेत. तुम्हाला या जोडीबद्दल काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.